नातरी था यूण था यूण था यूण ना तरी ते आले आमच्या ताई ड्युटी करून तो मस्त असा युनिफॉर्म घालून आले तर मी तुम्हाला बॅक काय आलेत आणि ड्युटीवरूनच आल्या त्या ताई काल तुमची भाऊन ते आले होते तिथं गार्डन मध्ये हा तुमची त्यांची भेट झाली होती का नाही ना माझी घरीच जाते भेट तिथं बोलून इंडिपेंडन्सी पब्लिक आली लोटा लाठी झाली इतकी पब्लिक वाटली तुमचे भाऊ सांगितले होते तेव्हा काहीच नव्हती तिकीट झाला का तुम्ही पण ताई आपली ओठच्या परिवाराची गरव आपल्याला ना खरंच लय भारी वाटत तर मग कसं ताई मग ड्युटी छान आहे का मस्त युनिफॉर्म पण छान आहे प्राणी संग्रह का जा का बाई तेच पण मी नव्हते आले ना काल, ने लिगा। ने लिगा। काल। ना ते आगा। आगा। मी काय झालं मक्का टाकणार नाही आणि आले ते मी नाही का उमेश भाऊ शेजारी त्यांना मक्काला त्यांना हा म्हणले ते मक्का टाकायला गेले तुम्ही हे बघा आमचे भाऊ पण आले आमचे भाऊ पण आले मग घेतला नाही का तुमच्या बोला तुम्ही

आता रेवलो तेवरा का डायरेक्ट आता युट्यूब लाईत गाणं कोणतं भाकरी झाल्यात भाजी झाली आता जेवण करून आहे नेक्स्ट वेळ कधी अशा दुसरे पण आणि मामा ते सगळे जेवण करायला बसले का कर चाले आता बाय भाजी का चाली मामा भाजी हा मी जेवते नंतर

काही त्यांचे जेवण चालू होते आणि मस्त असं चिकनची भाजी बाजूच्या भाकरी चपाती कांदा लिंबू इतकं मस्त छान जेवण होतं गावाकडे भाजी पण खूप छान होते तर माझ्या सा सासूबाईने केली होती तरी ते माझे मिस्टर बसले ते काय श्रावण पकडले तर ते काही चिकन नॉनव्हेज खात नाही আনন্দ হায় বাই ऐ बाई ऐन देखर कर तरी ऐना कोणी ऐना कोणी ना नाही आई ना काय आई आता तिकडे आले का जी नुखला नुखला काम करते की ना अरे ना ऐन देखर ना पूर्ण आई ना आता आता झाला आता आता झाला ताई पाले बाबा तर काय ते टाइम भाऊ याना गाडी बस काय वाटत त्याला बोल तुमचं मातर आता जाणू पण दिला भाऊ मला जायचं आहे भाऊ हे दिसतंय बोर्ड आहे एक्सटेंशन बोर्ड घेतलंय इस तर काय काय नाही नाही मग काय करे हा चल घेत टाइम हा भाऊ